tait परीक्षा 2025ची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सर्वीकडे बातम्या पसरत आहे की उद्यापासून टेट परीक्षा सुरू होत आहे, परंतु अद्याप हॉल तिकीट नाही, तर सर्वांपुढे अगदी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, टेट परीक्षा ही 27 मे 2025 पासूनच सुरुवात होणार असून सदर notification हे वेबसाईटवर आलेलं आहे. तरी नेमकं हॉल तिकीट आपल्याला केव्हा मिळेल हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया व सदर notification पाहूया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण सदर MSC Pune ही वेबसाईट जर कधी बघितली तर त्या वेबसाईटवर अशा प्रकारची लिंक चालू आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा 2025चे आयोजन हे 27/5/2025 पासून करण्यात येत आहे. याची सर्व पात्र उमेदवारांनी नोंद घ्यावी अशा प्रकारचा notification त्या ठिकाणी सुरू असून तरी सुद्धा आपली परीक्षा 27 पासून सुरू होईल व साधारणतः आज संध्याकाळी म्हणजे 3 दिवस आधीपासून आपली त्या ठिकाणी हॉल तिकीट येण्यास सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो.